नाशिकमध्ये बिबट्यानंतर आता मोकाट कुत्र्यांची दहशत. नाशिक शहरात आधीच बिबट्यांच्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असताना आता मोकाट कुत्र्यांनीही दहशत माजवायला सुरुवात केली आहे. बुधवार बारा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता वडाळा रोड येथील जेएमसीटी कॉलेजसमोर अल मदीन कॉलेज परिसरात ही धक्कादायक घटना घडली. घराच्या पटांगणात खेळत असलेल्या आर्यन संदीप विधाते, वय सात, या चिमुकल्यावर तीन ते चार मोकाट कुत्र्यांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यात आर्यनच्या हातावर, पाठीवर आणि कानाच्या मागील बाजूस गंभीर जखमा झाल्या आहेत. आर्यनला वाचवण्यासाठी शेजारी राहणाऱ्या रेश्मा शेख ह्या महिलांनी धाव घेतली असता कुत्र्यांनी त्यांच्याही डाव्या हातावर चावा घेतला. त्यामुळे त्या देखील जखमी झाल्या आहेत. दोघांनाही तातडीने नाशिकच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर परिसरात भय आणि संतापाचे वातावरण पसरले असून नागरिकांनी नाशिक महानगरपालिकेवर संताप व्यक्त केला आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की महापालिकेने जर तातडीने मोकाट कुत्र्यांना पकडून नेले नाही तर आम्ही हे कुत्रे पालिकेच्या दालनात सोडून आंदोलन करू. तातडीने या समस्येकडे लक्ष देण्याची आणि मोकाट कुत्रे निर्बंध मोहीम राबवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
बच्चे को बचाने गए थे, देखने गए तो उस मेरे को भी कुत्ते ने पकड़ लिया.
कितने कुत्ते थे वहाँ पर?
वहाँ पे बहुत सारे कुत्ते थे, नौ दस के ऊपर तो कुत्ते थे वो. और देखने गए तो मेरे चांद पे हमला कर लिए उन्होंने.
माझं नाव लता सुरेश विराते. आमच्या पोराला साडेसहा वाजता कुत्र्याने हल्ला केला. आमचे बकरं पण चावले आहे, दोन शेळ्या आहे, गवा गाईचं वासरू पण आहे. आणि लोक महानगरपालिकेला तिथं क काहीच एक बघायला येते नाही. मटणाचा वगैरे कचरा आणून टाकतात हे न आणि आमचे पोरगं बाहेर खेळत असताना ते कुत्र्यांना हल्ला केला त्याच्यावर. आमच्याच घराजवळ आमच्या कुत्र्यांना चार पाच कुत्रे एकामागे एक लागले, एका कुत्र्यानं लगेच त्याला धरलं. पाच ठिकाणी लागलेलं.